व्यासपीठावरील सर्व मान्यवर व माझ्या लहान मित्रमैत्रिणींनो, 2 दिवसापासून स्वर्गीय डॉक्टर बळीरामजी हिरे यांच्या जयंतीनिमित्त जो प्रेरणा दिन साजरा केला जातो, त्यानिमित्त तालुकास्तरीय नृत्य स्पर्धा भरवण्यात आल्या होत्या. मी सर्वप्रथम या तालुकास्तरीय नृत्य स्पर्धेत ज्यांनी भाग घेतला आणि ज्यांना बक्षीस प्राप्त होणार आहे त्यांचं अभिनंदन करतो. तसेच ज्यांनी भाग घेतला परंतु त्यांना बक्षीस मिळालेलं नाही त्यांचंसुद्धा अभिनंदन करतो, कारण स्पर्धा आहे. स्पर्धा हा शब्द तुमच्यासाठी आता खूप महत्त्वाचा आहे. आयुष्यात प्रत्येक गोष्टीमध्ये स्पर्धा करावी लागते. वर्गामध्ये येताना सुद्धा समजा 25 मुलं असतील तर त्याच्यात पहिला येण्यासाठी बी त्या 25 मुलांसोबत स्पर्धा करावी लागते. तसेच पुढं शिक्षण झाल्यानंतर नोकरीमध्ये किंवा व्यवसायात सुद्धा स्पर्धा स्पर्धा हा शब्द तुमच्यासाठी खूप परावलीचा आहे. आज या नृत्य स्पर्धांचा काही मुलींचा डान्स बघण्याचं आम्हाला भाग्य मिळालं. या छान छान या मुलींनी छान छान नृत्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचं आभार व्यक्त करतो. तसेच प्रत्येकाने स्पर्धा या शब्दाचा आपल्यावर आयुष्यात खूप महत्त्वाचा शब्द आहे, तो लक्षात ठेवावा आणि येणाऱ्या ह्या जगात स्पर्धेच्या युगात सगळ्यांनी पुढं जावं, ह्या या प्रसंगी मी सगळ्यांना याबाबत शुभेच्छा देतो. तसेच मला इथं या नृत्य स्पर्धेचं प्रमुख पाहुणे म्हणून शुभदा विद्यालयाच्या शिक्षक वर्गाने बोलवलं आणि ह्या लहान मुलांचं कौतुक करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो.
धन्यवाद सर. विद्यार्थ्यांच्या मनाच्या कोऱ्या पाटीवर आपल्या मार्गदर्शनाने शब्द उमटले, मनोगताने आपल्या प्रेरणेचे वारे वाहिले. त्यानंतर या ठिकाणी उपस्थित असलेल्या TDFच्या सदस्या माननीय श्री सरोज देवरे मॅडम या आपलं मनोगत या स्पर्धेविषयी बोलू इच्छितात.